गेली 28 वर्ष अवनी संस्थेमार्फत महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आता जैताळ फाट्याजवळ हॉटेल अवनी सुरू करण्यात आलंय. ज्येष्ठ अभिनेत्री शबाना आझमी यांच्या हस्ते नुकतंच या हॉटेलचं उद्घाटन करण्यात आलं. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या अवनी संस्थेनं जैताळ फाटा इथं हॉटेल अवनीची सुरुवात केली आहे. ज्येष्ठ अभिनेत्री आणि सामाजिक कार्यकर्त्या शबाना आझमी यांच्या हस्ते या हॉटेलचं उद्घाटन झालं. अवनीच्या अध्यक्ष अनुराधा भोसले यांनी संस्थेच्या वाटचालीचा आढावा घेऊन या कष्टकरी महिलांना अर्थार्जनाचा आणखी एक मार्ग सुरू केल्याचं सांगितलं. अभिनेत्री शबाना आझमी यांनी अवनीच्या कार्याचं कौतुक करून अशा उपक्रमातून गोरगरीब महिला स्वयंपूर्ण होण्याच्या दृष्टीनं पाऊल टाकतील असा विश्वास व्यक्त केला. तसंच यापुढं अवनी संस्थेच्या कामांमध्ये सहभागी होण्याची ग्वाही आझमी यांनी दिली. प्लास्टिकमुक्त Kolhapur करण्यासाठी अवनी संस्थेला सर्वतोपरी सहकार्य करू असं युवराज्ञी संयोगिता राजे छत्रपती यांनी जाहीर केलं. दरम्यान शबाना आझमी यांच्या हस्ते हॉटेल चालवणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अवनी संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील, डॉक्टर मंजुळा पिशवीकर, उज्ज्वल नागेशकर, जयसिंगराव कदम, श्रेया घोडावत, शैला पाटील, अमरजा निंबाळकर, जयश्री कांबळे, जैनुद्दीन पन्हाळकर उपस्थित होते.